शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लहान वगारींचा बाजार पाहू शकता आपण. या ठिकाणी भरपूर आलेले आहेत. हे पहा, हे पूर्ण या ठिकाणी दिसतं ते लहान वगारींचं कमीत कमी 4-4, 5-5 महिन्याच्या वर्षाच्या आतल्या अशा या ठिकाणी वगारी आहेत लहान, पाहू शकता आपण या ठिकाणी. यांच्याही तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवणारी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. पाहू शकता, बरेच या ठिकाणी वगारी आलेले आहेत विक्रीसाठी. काय जोडीची किंमत काय जोड?
50,000.
50,000 रुपये. काही मागितली का बाजारामध्ये?
हा.
कितीपर्यंत?
40 पोतर मागितले.
40,000ला मागू राहिले. किती किती महिन्याचे ते?
आदत आहे.
आता ते किती महिन्याचे असेल हे? 2-2.5 वर्षाचे आहेत काय मित्रांनो? 2-2.5 वर्षाचे आहेत, पाहू शकता या ठिकाणी बाजारामध्ये मागितले गेले आहेत. किती आणलेले आहेत आपण आज?
आज 15.
15 आणलेले आहेत. कसं आहे बाजार वगैरे?
बाजार व्यवस्थित आहे.
बाजार चांगला आहे मित्रांनो, पाहू शकता. 15 आणले होते. किती विकले मग आज?
13 विकले.
13 विकले का? बरोबर. तर मित्रांनो, आज आणि जोडीची काय लावली दोघांची मग?
सांगायला 50.
सांगायला 50,000 रुपये. आणि द्याय घ्यायला कसे होतील?
40 पर्यंत.
40 पर्यंत होणार आहे मित्रांनो. लहान वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. मुर्रा जातीच्याच काय? प्युअर मुर्रा जातीचे आहे मित्रांनो. आदत आहे अजून, 2-2.5 वर्षाचे आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर आलेले आहेत. बाकी कोणते आपले हे पण आहे का?
ते पण.
असं आहे का? कशा कशा भावाने आता हे?
छोटे ते 15.
हां, आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस कशी असते वगैरेंची?
5,000.
5,000पासून तर 35-40 हजारापर्यंत या ठिकाणी भेटणार.
35-40 हजार.
बरोबर, गाभण पण भेटतात मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी आता हे ते 4-4, 5-5 महिन्याचे वगैरे लहान वगैरे ते पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर वगैरे आलेले आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. पाहू शकता आपण या ठिकाणी लहान लहान वगैरे आलेले तिकडे पण आहेत. हे पहा इकडे काय आहे जोडीचे? काय दोघांचे?
15.
15,000 रुपये एकाचे काय जोडीचे?
जोडीचे.
जोडीचे. काय मागणी केली का कोणी?
मागे ते 10, 10.5.
10, 10.5 महिन्या. किती महिन्याचे ते?
या 5-5, 6-6 महिने.
5-5, 6-6 महिन्याचे. कुठले आपण?
घोडेगाव.
घोडेगावचेच आपण. किती आणलेले होते आपण आज सकाळपासून?
31 होत्या.
31 होत्या. किती विकल्या?
ते काही इकले ते एकाला 10 दिल्या.
हा हा परडीला 10 दिले एका जणाला.
परळीला. इथं 9 दिले एकाला.
बरोबर. आता हे 9 दिलेले तिकडे समोर. बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. करा ना व्यवहार, करा ना. या ठिकाणी व्यवहार चालू शेतकरी बांधवांनो.
जाऊ दे, 9ला दे. 9ला जाऊ दे, 9ला ये. नाही जर का दलाल बिलाल नाही, 9ला दे मला.
कितीला मागताय तुम्ही?
9ला माग.
9,000ला मागताय. कुठले आपण?
2.
मारुतीचे. बरोबर. मित्रांनो, 9,000ला मागताय ते, पाहू शकता जोडा.
हा दे ना. अरे दे 9ला, रोज घे पैसे.
बार केले ते.
हे बार केले. हा, आहे का नाही?
4 वर्ष.
जात पहा मित्रांनो.
काय दिले?
जाऊ दे.
वय दे. अरे दे.
15 नाही का?
नाही नाही, 15ला कुठं देते एवढं बच्चे?
15.
15 वर्ष.
शेतकरी बांधव नाही, जोडीचे आता व्यापारी 15,000 रुपये सांगतोय आणि ते 9,000ला मागतायत.
हा.
पलीकडच्या
हे पण आहे का? काय जोडी आहे दोघांची?
ते जोडी सांगेल 25,000 रुपये.
सांगायला 25,000 रुपये.
हा, दोन्ही जातून बच्चे.
बरोबर, जाती बनताय मित्रांनो, पाहू शकता.
यांना आदत बच्चे मोठाले.
एक नंबर आहे. काही मागणी वगैरे बाजारामध्ये कितीपर्यंत?
हा, झाली त्यांना 17-8 रुपये मागणी होती.
17 किंवा 18 पर्यंत. किती किती महिन्याचे ते?
21,000 घेतील. 10-10, 12-12 महिने झाले.
10-10, 12-12 महिन्याचे. कुठले आपण राहणार?
हा, चांगलं.
कुठले राहणार? असं आहे, किती आणले होते आपण?
आपल्या 30-31 होते, हे दिल्या काही.
30 किती होते? किती दिले सकाळपासून मग?
सकाळी धरून 17-18 दिल्या.
17-18 दिला.
हा, व्यवस्थित होतं.
आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये? व्यवस्थित होतो.
हा, कमी जास्त होतं.
बरोबर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. आणि आपली खरेदी कुठली असते मग?
खरेदी गोठवून केले पुन्हा नाशिक.
गोट्यावरची खेड्यापाड्याची खरेदी असते आपल्याकडे.
हा,
फक्त आपण वगैरेंचा व्यवहार करतात का? का बाकी म्हशी वगैरे पण असतात आपल्याकडे?
नाही नाही, वगैरे राहते रे.
फक्त वगैरे असतात आपल्याकडे.
हा, लहान मोठी साईज लागवडी.
बरोबर. तर मित्रांनो, आणि जोडीचे काय लावले दोघांचे मग?
जोडी सांगायला 85, 40,000 घ्यायचे.
सांगायला 85,000 रुपये, 45,000 रुपये, 40,000 द्यायचे आपल्याला जोडीचे दोघांचे.
हा, 45. हा हा हा, लागवडीला 5-5, 6-6 महिने.
किती किती वर्षाचे आहेत मग आता हे? लागवडीचे आहेत. आदत आहे ना अजून?
आदत बच्चे दोन्ही, दोन्ही जातून बच्चे.
आदत आहे मित्रांनो, पाहू शकता. क्वालिटी एक नंबर आहे, जाते बनतं एकदम प्युअर मुर्रा आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा हा, जातून बच्चे पा.
या बरं पुढे जरा. हे पहा मित्रांनो, पाहू शकता आपण, क्वालिटी एक नंबर आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. शिंग वगैरे पहा आपण, प्युअर मुर्रा जाते.
हा हा, दोन्ही पण आणि आदत शिवाय.
हे पहा, आदत आहे अजून.
हा
क्वालिटी एक नंबर आहे. शेतकरी बांधवांना जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता त्या ठिकाणी. हे दिले गेले का सर्व?
हा
हे कशा कशा भावाने दिले आता?
हा,
हे कशा कशा भावाने दिलेले दादा?
या 17 जेवण दिल्या. हा हा,
17,000च्या भावाने. असं आहे. जोडीचे आहे सिंगलचे?
एक एक नग दिला 17 जेवण.
एक एक 17-17 हजारच्या.
हा, नऊ येते.
मित्रांनो, आता हे नवी आहेत, 17-17 हजारच्या भावाने या ठिकाणी दिले गेले. जर कोणाला या ठिकाणी जर घ्यायचं असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये शुक्रवारचा बाजार असतो. एक नंबर क्वालिटीच्या जातीवंत या ठिकाणी मुर्रा आहे, पाहू शकता आपण. पूर्ण वगैरे या ठिकाणी विक्री झालेली आहे. क्वालिटी बा एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. मुर्रा जातीचे ज्या वगैरे असतात मित्रांनो, म्हशी असतात, त्यांचे शिंग आहेत असे गोल वाकडे असतात आणि एकदम जातीवंत आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण नंबर टाकलेला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
मग जाऊ दुसरी बोला मामा, जाऊ दुसरी बोला ना. हा बरे, जाऊ दुसरीकडे घेऊन.
एकदम जातीवंत वगैरे आहेत मित्रांनो या ठिकाणी.
त्यांनी ठेपा दिला मी त्यांना. गाई गाई ते म्हणलं. हा, तरी आणखीन शिंगे सापी द्या. बोला.
किती मागताय ते?
हा,
किती मागताय ते?
ते मागतात 40,000 रुपयाला.
असं आहे का?
बोला.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रोहित खाडे नाव.
Mobile number 9322 71 39 32.
9322 71 39 32. हा हा, मध्ये बी वाटते ना घरी.
फक्त शुक्रवारचा आज बाजार करता का आपण? मध्ये कोणकोणते घरी पण असते धावण आपलीवाली?
आपल्याकडे घोडेगाव चांदा रोड.
बरोबर आहे. असं आहे का दादा? आपलं एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सचिन रावसाहेब पाले, घोडेगाव.
हो,
नंबर 9359553721.
बरोबर. तर मध्ये पण आपल्या घरी पण दावा नसते, बाजारच्या दिवशी पण आपण असतात.
मध्ये पण माल मिळतो गोटे आपल्या घरी. हा हा हा, बाजारात.
फक्त हा शुक्रवारचाच बाजार करता का आपण?
हा, आणि शनी, उद्या शनिवार.
उद्या शनिवारी कुठे?
हा, काष्टीला येऊ राहिले.
काष्टीला बाजार करणार आपण.
हा, मध्ये पण माल मिळून जातो आपल्या गोटे.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे आणि घरी पण आपली दावा नसते.
हा हा, तर माल उपलब्ध आहे.
शेतकरी मध्ये पण आला तर त्या ठिकाणी वगैरे भेटणार तुम्हाला एकदम टॉप क्वालिटीच्या मुरा जातीच्या.
हा, हा, मुरा.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला संपूर्ण त्यांनी माहिती सांगितली. मोबाईल नंबर पण टाकलेला आपण व्हिडिओच्या माध्यमातून, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून चांगल्या क्वालिटीच्या मुरा जातीच्या वगैरे नक्की खरेदी करा. क्वालिटी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, एक नंबर क्वालिटीच्या वगैरे मित्रांनो, जातीवंत एकदम.
ते पण काढ बरं का, विकलेले.
इकडे पण आहेत. हे दिले गेले का समोरच्या?
हा, दिलेले, आत्ता दिलेले.
किती कशा कशा भावाने दिले ते? कशा कशा भावाने दिले ते?
या 16च्या भावाने दिले.
16,000च्या भावाने दिले आहेत का? आता हे किती किती महिन्याचे असतील ते?
या 8-8, 9-9 महिन्याचे, 10-10 महिन्याचे.
8-8, 9-9 महिन्याचे असेल किंवा 10 महिन्याचे असेल. 16,000च्या भावाने संपूर्ण विक्री झालेली आहेत.
हा हा, हे काय नाही घेतलं.
एकाच माणसाने घेतले का? कोणी घेणार? तुम्ही दादा? कुठले आपण?
अंबाजोगाई.
नाव काय आपल्याला?
दिगंबर बोडके.
असं आहे का? तर कसं वाटलं यांचा व्यवहार वगैरे आपल्याला बाजारात?
चांगलं आहे.
व्यवहार चांगला होता. बरोबर. रोख कॅश व्यवहार झालेला आपल्याला.
हा, रोख.
बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी जातीवंत मुरा जातीच्या वगैरे घेतलेले आहेत आणि पूर्ण एकाच शेतकऱ्याने घेतलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण, क्वालिटी एक नंबर आहे, जातीवंत आहेत. पूर्ण बाजारामध्ये भरपूर वगैरे या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण वगैरेंच्या किमती वगैरे जाणून घेऊ. तर पाहू शकता, हे पण हे दिले गेले का? कशा कशा भावाने दिले ते?
ते 40,000 सगळ्या दिल्या.
40,000च्या सर्व दिले का? किती आहेत ते?
या 9.
9-10 आहेत काय? असं आहे का मित्रांनो?
1, 2, 3.
40,000च्या भावाने.
नाही, असं आहे ना, हे गाभण आहे 4 महिने.
हा, ही एक 4 महिन्याची गामाची समोरची, बरोबर. आणि या बाजूच्या मग?
बाजूचे आदत आहे, दोन दोन दात.
या आदत आहे, दोन दोन दाते. कशा भावाने दिलेले आहेत आपण हे?
त्या 25 भावाने दिले.
25,000च्या भावाने दिलेले आहेत. एकाच माणसाने घेतलेले आहेत काय?
हा, एकच मशीन आहे.
बरोबर. का यांनी घेतले समोर. बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी एका नंबर व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी.
ती गाभण आहे 4 महिने.
ही 4 महिन्याची गामानी प्युअर मुर्रा आहे. आपल्याकडे बाजारामध्ये फक्त मुर्राच भेटतात का?
हा, मुरा मुरा जाफराबाद एक
जाफराबादी वगैरे, गिर वगैरे असं आहे का? आपल्या भागामध्ये असं मुर्राच वापरतात.
जास्त मुरा.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनी हे दिले गेलेत. आणि तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझे नाव सुभाष आसाराम ढाकणे, घोडेगाव.
कुठले राहणार आपण? गोडेगावचेच आपण व्यापारी आपण.
हो, हा, हो, व्यवहार होणार.
आपली घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला तरी व्यवहार होणार आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सुभाष आसाराम ढाकणे, 7774 958 649.
बरोबर. शुक्रवारचा बाजार असो, घरी दावा नसते, शेतकरी घरी आला तरी आपण काष्टीला येतो बाजारामध्ये असं.
शनिवारी पण काठला आम्ही जातो.
तुम्ही शनिवारचा बाजार, उद्याचा बाजार येतो आता.
हा, उद्याचा बाजार.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आपल्याला यांनी मोबाईल नंबर सांगितलाय. जर कोणाला वगैरे वगैरे घ्यायचं असेल. आपल्याकडे मेल फिमेल दोघे असता का?
हा, नाही नाही,
मेल फिमेल फक्त फिमेल असते आपल्याकडे, फक्त मेल नसतो आपल्याकडे.
मेल
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर सांगितलाय. जर कोणाला चांगल्या क्वालिटीचे जातीवंत मुर्रा जातीचे जर वगैरे घ्यायचे असेल, हो,
का पण असल्या दोन दात आदत पिल्ल मोठं समजा मला
समजा भेटतो आपल्याकडे डायरेक्ट. आणि खरेदी आपली खेड्यापाड्याची असते.
खेड्यापाड्याची खरेदी व्यवस्थित माल सगळं पाहून व्यवस्थित
बरोबर. आपल्याकडे जो व्यवहार होतो उधार होतो का रोख व्यवहार होतो? आणि जर ओळखीचे आले समजा तुमचे, होतो उधार, तुमचे प्रॉपर इकडचे.
रोख व्यवहार होतो. मग होतो.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला संपूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून सांगितली त्यांनी. जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. या ठिकाणी मित्रांनो 2, 3, 4, 5 वर्षात आतली सुद्धा या ठिकाणी तुम्हाला लहान वगैरे भेटणार आहेत. भरपूर आलेले आहेत वगैरे, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पाहू शकता, या ठिकाणी भरपूर आलेले आहेत. हे कशा कशा भावाने आहेत दादा हे?
यांचा 10चा भाव आहे सांगायला.
10-10 हजारच्या भावाने आहेत, पण अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातील हे.
सांगायला आहे. हा, होऊन जाईल.
काही बाजारात मागणार तिला काही मागितले का कोणाला?
हा,
कधी दिले गेले?
नाही नाही, मागत आहेत काही दिलेले आहेत त्याच्यात.
मागत आहेत असं आहे का? बाकी ये मग ये बाजूचे हे पण त्याच भावाने का? 10, 11, 15 हजाराच्या भावाने. बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी 10 हजारपासून 5-5, 6-6 हजारापासून तर या ठिकाणी 30, 35, 25 हजाराच्या भावाने या ठिकाणी संपूर्ण वगैरे भेटणार आहेत. बाजार चांगला आहे मित्रांनो. आता बाजारामध्ये बाजार न भरता आता बाजार बाहेर भरतोय. पाहू शकता या ठिकाणी भरपूर वगैरे या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. तर आपण व्यापाऱ्यांचा नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही या. एकदम स्वस्त मित्रांनो आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये वगैरे आलेले आहेत या ठिकाणी मित्रांनो. आदात व पूर्ण आदात आहे मित्रांनो, म्हणजे वर्षाच्या आतील पण आहेत, वर्षाच्या पुढील पण आहेत, 12-13 महिना.
आपला नंबर टाका ना.
आपलं नाव नंबर सांगा बरं.
Bhausaheb Vishwanath Sirsat.
Mobile number?
9657070952.
कुठले आपण राहणार?
माळी चिंचोरा.
मालदीचे. आपण व्यवहार करून देता का?
हो, व्यवहार करून देतो.
बरोबर. आतापर्यंत सकाळपासून किती व्यवहार केले मग आपण?
दोन गेले.
दोन केलेत आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
कारण व्यवहार म्हणजे काही काही माल पाहून.
असं आहे, म्हणजे ओळखीचे आले तर उधार पण देता आपण?
हा, उधार देतो.
बरोबर. आपल्याकडे आपण फक्त वगैरेंचा व्यवहार करता का म्हशींचा बी करतात?
म्हशीचा बी वगैरे दोन्हीकडे बी.
म्हशींचा बी करतात. बरोबर. तर शेतकरी बांधवांना जर कोणाला म्हशी घ्यायचं असेल किंवा वगैरे घ्यायचं असेल तर यांच्याशी नक्की संपर्क साधा. बाजारामध्ये एका नंबर व्यवहार चांगला करून देता आपण.
व्यवहार एकदम
शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन आपण व्यवहार करतात.
हा, असं.
किती वर्षापासून व्यवहार करतात?
मी जवळजवळ बऱ्याच वर्षापासून, जवळ 20-30 वर्ष झाले असेल.
फक्त आपण हाच बाजार करता का मग?
हा, हेच व्यवहार.
बरोबर, हाच बाजार करता. बरोबर.
कारण.